नमस्कार मंडळी, Yash आणि Kavya's recipe या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण भरपूर असे भाज्या घालून दलिया करणार आहे. त्यासाठी मी दुधी भोपळा, उसळ, ढबू मिरची, गवारी, घेवडा, दोडका, स्वीट कॉर्न, गाजर आणि कोबी घेतलेले आहे. हे सर्व भाज्या मी बारीक चिरून घेतलेले आहे. तुम्हाला अजून दुसरे कोणते भाज्या घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता किंवा ह्याच्यामधील एखादी भाजी आवडत नसेल तर ती स्किप करू शकता. हे सर्व भाज्या मी एकत्रित करून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून एक पाच मिनिट शिजवून घेणार आहे. तुम्हाला घालायचं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही मीठ घालू शकता. आता मी जौ दलिया घेतलेला आहे, हे पतंजलीचे आहे, तुम्ही दुसऱ्या कंपनीचे पण घेऊ शकता. एक वाटी दलिया घेतलेले आहे. आता मंद आचेवर एक दोन ते तीन मिनिट आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आपण जसे रवा भाजतो त्याप्रमाणे भाजून घ्यायचे आहे, परंतु ह्याच्यामध्ये तेल तूप काहीच घालायचं नाही, असेच कोरडे भाजायचे आहे. झूम करून दाखवत आहे की दलिया कशा प्रकारचा असतो बघा, खूपच हेल्दी असते हे आणि आपण भाज्या ते घालून त्याला अजून हेल्दी पद्धतीने खाऊ शकतो. दलिया भाजल्यानंतर अशा प्रकारे दिसते. आता आपल्या भाज्या चेक करायचे आहे, थोडे कच्चे असले तरी चालेल, आपण फोडणीमध्ये मग अजून शिजवून घेणारच आहे. बघा भाज्या सगळे शिजलेले आहेत. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी एक माप तेल घ्यायचे आहे, त्यामध्ये थोडे मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर एक चमचा जिरे, तुम्हाला आवडीनुसार तिखट कमी जास्त या हिशोबाने तुम्ही हिरव्या मिरच्या बारीक करून घाला. मी एक तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहे. नंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेले आहे. कांदा परतल्यानंतर आपल्याला एक टोमॅटो बारीक चिरून घालायचे आहे. टमाटर देखील परतून घ्यायचे आहे. कांदा आणि टमाटा व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, थोडेसे हिंग घालायचे आहे. सगळं व्यवस्थितपणे मिक्स करून घ्या. नंतर त्यामध्ये शिजवलेल्या सर्व भाज्या घालायच्या आहे. लक्षात ठेवा, त्याच्यामधले पाणी अजिबात फेकायचे नाहीये, पाणी सोबतच आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. नंतर एक ग्लास पाणी घालायचे आहे. भाज्यांमध्ये देखील पाणी होते म्हणून जरा पाणी हिशोबानेच घालायचे आहे. नंतर गरज पडली तर आपण गरम करून पाणी घालू शकतो. आता चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घालायचे आहे.
छानपैकी आता ह्याला उकळी आल्यानंतर आपल्याला दलिया घालायचे आहे. दलिया खूप प्रकारचे असतात, त्यामधला जो दलिया मी इथे वापरलेले आहे. हे खाल्ल्यानंतर तुम्हाला दुसरे चपाती भाजी खायची गरजच नाही, कारण ह्याच्यामध्ये सर्वच आहे. आता व्यवस्थितपणे सगळे मिक्स करून घ्या. एक पाच मिनिट आपल्याला झाकून ठेवायचे आहे. डाएट करणाऱ्यांसाठी हे खूप छान ऑप्शन आहे. पाच मिनिटानंतर बघा छान आपली दलिया शिजलेली आहे. वरून थोडे कोथिंबीर घालायचे आहे. खूपच हेल्दी असे दलिया आहे. सगळ्या भाज्या आपण ह्याच्यामध्ये घातलेल्या आहे. एक वेगळी चव ह्या भाज्यांमुळे दलियाला येतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. बघा किती छान सर्व भाज्यांचे कलर आपल्याला दलियामध्ये उठून दिसत आहे.